नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26च्या पार्श्वभूमीवर आज निवडणूक प्रक्रियेची महत्त्वपूर्ण पाहणी करण्यात आली. राज्याचे शिक्षण आयुक्त तथा मुख्य निवडणूक निरीक्षक श्री राजेंद्र प्रताप सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक निरीक्षक तथा शिर्डी येथील अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर यांनी नाशिक महानगरपालिकेतील विविध निवडणूक टप्प्यांची पाहणी केली. यावेळी त्यांनी उमेदवारांच्या नामनिर्देशन अर्जाच्या छाननी प्रक्रियेची तपासणी केली. तसेच नाशिक शहरातील सर्व प्रभागांमधील निवडणूक कार्यालयांना भेट देऊन महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशांनुसार कामकाज सुरू असल्याची खात्री केली. यानंतर नाशिक महानगरपालिकेच्या राजीव गांधी भवन येथील आदर्श आचारसंहिता कक्षास भेट देत तक्रार निवारण, अहवाल प्रणाली व त्वरित प्रतिसाद यंत्रणेची माहिती घेतली. महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांच्या वतीने उपायुक्त लक्ष्मीकांत साताळकर यांनी निवडणूक तयारीची सविस्तर माहिती दिली. नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक पारदर्शक, मुक्त व निष्पक्ष वातावरणात पार पाडण्यासाठी सर्व यंत्रणा सज्ज असल्याचे प्रशासनाच्या वतीने स्पष्ट करण्यात आले आहे.